जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. उज्ज्वला कराडची बदली झालीच पाहिजे. उज्ज्वला कराडची बदली झालीच पाहिजे. कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कर्मचाऱ्यांना न्याय.
नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून रुग्णसेवक म्हणून कर्तव्य बजावत असलेल्या चतुर्थ श्रेणी कर्मचारी श्रीमती उज्ज्वला कराड यांची बदली करण्यात यावी या मागणीसाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांकडून आज आंदोलन करण्यात आलं. इतर कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक आणि शिवीगाळ केली जात असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलाय. अनेकदा वरिष्ठांकडे कराड यांच्याबाबत तक्रार करून देखील कार्यवाही केली जात नसल्यानं हे आंदोलन छेडण्यात आलंय. तसेच याबाबत जिल्हा शल्यचिकित्सकांना निवेदन देखील देण्यात आलं असल्याची माहिती कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
आज जिल्हा रुग्णालय कर्मचारी अ, सगळे कर्मचारी महिला व जेंट्स इथे एकत्रित साखळी उपोषणासाठी बसलेले आहे. आपल्या इथं कराड या अ, दहा ते बारा वर्षापासून आपल्या महिलांना खूप त्रा अतोनात त्रास देतात. या महिलेपासून महिलांना अपशब्द वापरलेले जातात, अपमानास्पद वागणूक दिली जाते. त्यामुळे सगळे कर्मचारी संतापलेले आहेत. याच्या आधी चार ते साडेचार महिन्यापासून अ, वारंवार आपल्या सिव्हिल सर्जन शिंदे साहेबांकडे पत्र अर्ज दिले असून सुद्धा ते आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही. तिचा अजून जास्त धिंगाणा चालू आहे. कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ काढणे, कर्मचाऱ्यांचे फोटो काढणे, असा बसला असेल कर्मचारी तर तो काम करीत नाही, त्यांच्यावर रुबाब करणे आणि याच्यापासून मी तुझ्यावर ते व्हिडिओ कॉल काढून फोटो काढून मी तुझ्यावर अशी केस करील, मी तुझ्यावर तशी केस करील, मला येताना नमस्कार करायचा, जाताना नमस्कार करायचा, तिने काहीच काम करायचं नाही, मला मॅडम म्हणायचं, मावशी म्हणायचं नाही, अशी वर्तणूक दिली जाते आणि सगळं कर्मचारी तिला घाबरून राहतात.
येत्या दोन दिवसात उज्ज्वला कराड यांची चौकशी करून त्यांच्या बदली संदर्भात निर्णय घेऊ असं आश्वासन यावेळी जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलं.
दरम्यान लवकरात लवकर निर्णय न झाल्यास हे आंदोलन असंच सुरू राहील आणि अधिक तीव्र केलं जाईल, असा सूचना वजा इशारा देखील या आंदोलकांकडून देण्यात आलाय. दरम्यान या आंदोलनामध्ये प्रवीण साळी, चेतन धुंद्रे, सुनील तिवडे, गुलवीर चितळे, स्वराज महाजन, संदीप दोंदे, सीताबाई दिलीप जाधव, सरला शिरसाट, रेखा अहिरे, अत्तर शेख, सीमा चौधरी, करुण भोजने, नीरा चिखले, करुणा चौधरी, झीनत मिर्झा, उषा मेहरिया, टीना वाघिले, शिरीन शेख, तरुणा भुजे, भरत रेवर, यश उज्जैनवाल यांसह इतर कर्मचारी आदी सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.